हॅलो एव्हरीवन, Yogita's Sakhi Creation मध्ये तुमच्या सगळ्यांचे अगदी मनापासून स्वागत. मिशोवरतून प्रोडक्ट मागून व्हिडिओ कसे बनवायचे हे जर तुम्हाला शिकायचं असेल तर हा व्हिडिओ तुमच्यासाठी. तर मिशोकडनं भरपूर असे प्रोडक्ट मला येत असतात ज्याचे मी व्हिडिओ बनवते, यूट्यूब आणि इंस्टावरती ते अपलोड करते, त्याच्या लिंक देते आणि त्याद्वारे छान असे मी पैसे कमवत आहे दर महिन्याला. यूट्यूबपेक्षाही जास्त इन्कम मला या प्रोडक्टमधनं येत आहे, या प्रोडक्टच्या लिंक देऊन मी जनरेट करत आहे. त्यामुळे मिशोने आपल्या सर्व महिलांसाठी खूप छान असं प्लॅटफॉर्म तयार केलेला आहे, ज्यावरती काम करून तुम्ही देखील खूप छान इन्कम हा जनरेट करू शकता. त्यामुळे तुम्ही देखील इंटरेस्टेड असाल तर मला कमेंटमध्ये नक्की सांगा, मी छान अशी तुम्हाला माहिती देणार आहे मिशोवरतून प्रोडक्ट मागून त्याचे व्हिडिओ कसे बनवायचे आणि लिंक कशा द्यायच्या. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे हे सर्व प्रोडक्ट आपल्याला वापस द्यायचे असतात, त्याचा कुठलाही आपल्याला आपलं अकाउंट ब्लॉक केलं जात नाही, काहीच आपल्या अकाउंटवरती त्याचा इफेक्ट होत नाही. तुम्ही बघू शकता मी जी साडी वेअर केलेली आहे ही देखील मला मिशोकडनं आलेली आहे. हे मंगळसूत्रे, त्यानंतर हे कानातले, बांगड्या, सर्व काही मला मिशोकडनं आलेलं आहे. आणखी हे सर्व प्रोडक्ट, भरपूर अशा साड्या तिकडे माझ्या आणखी आहेत ज्याचे मला आज व्हिडिओ बनवायचे आहे. सर्व प्रोडक्ट मला मिशोकडनं आलेले आहे. सर्व प्रोडक्ट माझे परत वापस देखील जातात, पण अकाउंट कुठल्याही प्रकारचं माझं ब्लॉक होत नाही. आणि हे प्रोडक्टच्या लिंक देऊन मी खूप छान असा इन्कम जनरेट करत आहे. तुम्हाला देखील मिशोकडनं प्रोडक्ट मागून व्हिडिओ कसे बनवायचे किंवा मिशोकडनं प्रोडक्ट्स कसे येतात, त्यासाठी काय प्रोसेस असते, तुम्हाला काय करावे लागेल, हे सर्व मी तुम्हाला सांगणार आहे. तुम्हाला कुठल्याही क्रायटेरियाची गरज नाहीये. तुमचं चॅनल मॉनिटाईज असो किंवा नसो त्याच्याशी मिशोला काही एक घेणं देणं नाहीये. फक्त तुम्ही कंटेंट बनवून त्याच्या लिंक द्यायला पाहिजे आणि कन्सिस्टन्सीने तुम्ही काम केलं तर तुम्हाला मिशोचं इन्कम इतकं येणार आहे की तुम्हाला यूट्यूबच्या इन्कमची काहीही गरज नाही किंवा चॅनल मॉनिटाईज होते नाही होते त्याच्याशी काहीही घेणं देणं नाही. तुम्हाला इकडनं छान असा इन्कम जनरेट होणार आहे. त्यामुळे पटापट तुम्ही देखील व्हिडिओ खाली कमेंट करा की ताई आम्हाला हेल्प करा म्हणून, किंवा हेल्प म्हणून, किंवा रेड हार्ट जास्तीत जास्त पाठवा, जेणेकरून मला समजेल की तुम्हाला नेक्स्ट व्हिडिओची गरज आहे. मी नक्कीच तुम्हाला खूप अशी छान हेल्प करणार आहे, कारण खूप महिला अशा गरजू असतात, त्यांना घरात बसून इन्कम करायचा असतो, बाहेर त्या पडू शकत नाही. खूप वर्षानुवर्षापासून त्या यूट्यूब चॅनल चालवत आहे, पण त्यांना इन्कम जनरेट झालेलं नाहीये किंवा त्यांचे चॅनल मॉनिटाईज झालेलं नाहीये. त्यामुळे ही खूप छान असं ऑप्शन तुमच्याकडे आहे मिशोवरती काम करण्याचं. तर तुमच्यासाठी मी नक्कीच लवकर व्हिडिओ घेऊन येईल. पटापट कमेंट करा आणि चॅनलवर नवीन असेल तर सबस्क्राईब करा, जास्तीत जास्त शेअर करा आणि म्हणजे मला देखील समजेल किती महिला अशा गरजू आहेत की त्यांना ह्या गोष्टीची गरज आहे. तर लवकरच पुढच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे. पटापट कमेंट करा. कमीत कमी आपला हा व्हिडिओ भरपूर असे व्ह्यूज आले पाहिजे, कमीत कमी 15 ते 20 हजार या व्हिडिओला व्ह्यूज आले आणि 100 कमेंट्स जरी आल्या तरी मी समजेल की खूप महिला अशा आहेत सोशल मीडियावरती की त्यांना मिशो सोबत जोडल्या जायचं आहे. मी लगेचच तुमच्यासाठी पुढचा व्हिडिओ घेऊन येईन आणि खूप हेल्पफुल तो व्हिडिओ असणार आहे. तर पटापट व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा आणि मी सांगितलं त्याप्रमाणे हेल्प किंवा रेड हार्टच्या कमेंट करा.
आणि चॅनलवर नवीन असेल तर सबस्क्राईब करा. तुमच्या सर्वांसाठीच मी स्पेशल हा चॅनल नवीन ओपन केलेला आहे, जेणेकरून मी महिलांना हेल्प करू शकते. तर माझे मिशोचे जे प्रोडक्टचे व्हिडिओ मी बनवते त्या चॅनलची लिंक देखील मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देणार आहे, त्या चॅनलला देखील सबस्क्राईब करा. तर भेटूया लवकरच पुढच्या माहितीपूर्ण व्हिडिओसोबत. तोपर्यंत व्हिडिओ पाहिल्याबद्दल सगळ्यांना धन्यवाद.